नमस्कार मित्रांनो, इन्व्हेस्टॉक्सच्या वीकली व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण niftyचं प्राइस ॲक्शनच्या दृष्टिकोनातनं पुढील महिन्याकरता म्हणजे मे 2024 करता कुठले कुठले इम्पॉर्टंट लेवल्स आहेत, कुठले कुठले सपोर्ट आणि रेझिस्टन्स एरियाज niftyमध्ये दिसत आहेत त्याबद्दल आपण माहिती घेऊया. तर या ठिकाणी मी डेली चार्ट ओपन केलेला आहे. nifty जर का आपण हा डेली चार्ट पाहिला तर या ठिकाणी आपल्याला असं लक्षात येईल की साधारणपणे नोव्हेंबर डिसेंबरमधली जी रॅली आहे ती या ठिकाणी कंटिन्यू राहिलेली आहे आणि सध्या nifty एका अपवर्ड मुव्हिंग चॅनलमध्ये सध्या ट्रेड होतो आहे. जर का आपण या चॅनल नीट पाहिलं तर आपल्या असं लक्षात येईल की चॅनलचा जो लोअर एंड आहे साधारणपणे या ठिकाणी 21,800 21,900 दरम्यान या ठिकाणी चॅनलचा लोअर एंड येत वरती खाली दिसतो आहे आणि वरच्या साईडला जर का पाहिलं तर साधारणपणे 22,800, 22,900, 23,000, 23,100 या लेवलपर्यंत वरच्या साईडला चॅनलच्या अपसाईडच्या लेवल्स मला दिसत आहेत. म्हणजे सध्या जर का आपण पाहिलं तर मे महिन्याच्या दृष्टिकोनातून एक स्मॉलर रेंज जर का आपण पाहिली तर 23,100 पासून ते 21,700 ही एक रेंज असणार आहे. आणि या रेंजला जर का आपण थोडंसं जर का एक्सपांड करायचा जर का विचार केला, बेरीज साईडला या ठिकाणी जर का विचार केला तर साधारणपणे 21,700ची ही लेवल जर खालच्या साईडला ब्रेकडाऊन जर का झाली तर niftyच्या डेली चार्टवरती या ठिकाणी एक इम्पॉर्टंट गॅप आहे, तो साधारणपणे 20,500 आणि 20,200 दरम्यान आहे. तर या ठिकाणी एक लॉंगर ड्युरेशनची ट्रेंड लाईन देखील येते. जर का आपण या ट्रेंड लाईन रेट पाहिलं तर कोविडच्या लोपासून या ठिकाणी ही ट्रेंड लाईन प्लॉट केलेली आहे. तर 2020 सालापासूनची ही ट्रेंड लाईन आहे, तर ती देखील याच गॅपच्या दरम्यान या ठिकाणी येते आहे. म्हणजे समजा 21,700ला niftyने खालच्या साईडला ब्रेकडाऊन जर का दिला तर आपल्याला 20,500 आणि 20,200 पर्यंतच्या लेवल्स खालच्या साईडला येताना दिसू शकतात. परंतु सध्या nifty हा एका अपवर्ड चॅनलमध्ये आहे, म्हणजे अपवर्ड डायरेक्शनच्या चॅनलमध्ये असल्या कारणाने हा ओव्हरऑल बुलिश सिनारिओ आहे. या ठिकाणी छोटीशी सध्या करेक्शन आहे. सध्या आजची जर का कॅन्डल या ठिकाणी बघितलं, अजून मार्केट चालू आहे, बट स्टील या ठिकाणी हे आजची कॅन्डल ही रेडच असणार आहे, कारण की ते या ठिकाणी मार्केट लवकरच बंद होईल, 3:30 वाजायला आलेले आहेत. तर साधारणपणे बोलायचं झालं तर या ठिकाणी या अपवर्ड मुव्हिंग चॅनलला साधारणपणे इथे कुठेतरी सपोर्ट घेऊन हा nifty पुन्हा वरच्या साईडला बाउन्स देखील करताना दिसू शकतो किंवा पुढच्या सत्रामध्ये सोमवारच्या सत्रामध्ये देखील या ठिकाणी आपल्याला एखादी ग्रीन कॅन्डल बनताना देखील दिसू शकते. त्यामुळं सध्या हा ओव्हरऑल niftyचा जो सिनारिओ आहे हा बुलिश सिनारिओ आहे. या ठिकाणी बाय ऑन डीप हे रेकमेंडेड असतं. साधारणपणे अशा ओव्हरऑल सिच्युएशनमध्ये सध्या ही एक इलेक्शनचा जो पिरियड आहे याच्यामध्ये स्टॉक स्पेसिफिक मुवमेंट येत आहेत. जसं की रिसेंटली आदित्य बिर्ला कॅपिटलमध्ये मोठा मोमेंटम आला आहे, SBIमध्ये मोठा मोमेंटम आलेला आहे, मेटल काउंटर्समध्ये मोठा मोमेंटम आलेला आहे. तर ही जी काही रॅली आहे ही पर्टिक्युलरली स्टॉक स्पेसिफिक मुवमेंट घेण्याची रॅली आहे. इंडेक्समध्ये ट्रेडिंग करणं तितकंसं सोपं नाही या ठिकाणी, थोडं तितकं आपल्याला सोपं जाणार नाही. पर्टिक्युलरली पोझिशनल आपण या ठिकाणी कुठल्याही पद्धतीनं इंडेक्समध्ये या ओव्हरऑल सिच्युएशनमध्ये ओव्हरऑल सेटअपमध्ये काही आपल्याला अपॉर्च्युनिटी मिळणार नाही आहे. त्यामुळं आपल्याला niftyमध्ये तेव्हाच अपॉर्च्युनिटी मिळेल जेव्हा 21,700ला खालच्या साईडला ब्रेकडाऊन होईल, त्या ठिकाणी आपल्याला शॉर्ट सेलिंगची अपॉर्च्युनिटी मिळू शकते किंवा आपल्याला बाईंग्सला जर का बसेल तर आपल्याला या ठिकाणी सपोर्ट आयडेंटिफाय करावे लागणार आहेत.
या ठिकाणी जर का आपण पाहिलं, 60 मिनिटात जर का चार्ट या ठिकाणी बघितला तर या ठिकाणी तुम्हाला पुढच्या आठवड्यामध्ये एक ट्रेंड लाईन या ठिकाणी दिसेल. त्या ट्रेंड लाईनला जर का वरच्या साईडला इथं ब्रेकआउट मिळाला तर तुम्ही 23,000 23,100 या टार्गेटसाठी nifty ला मंथली एक्सपायरी म्हणजे जी काही मे महिन्याची शेवटची एक्सपायरी आहे त्या एक्सपायरीमध्ये तुम्ही बुलिश ट्रेड देखील एक्झिक्यूट करू शकता. परंतु या ठिकाणी तुम्हाला 60 मिनिटावरती properly upward top to top falling trend line दिसणं गरजेचं आहे. त्या ट्रेंड लाईन ज्यावेळेस ब्रेकआउट येईल तेव्हाच आपण 23,100 या टार्गेटने nifty ला बाईंगचा विचार करू शकतो. तर हा ओव्हरऑल तसा डिफिकल्ट सेटअप आहे. या ठिकाणी स्टॉक स्पेसिफिक ॲक्शन असल्या कारणाने या ठिकाणी nifty चं मी कुठल्याही प्रकारे तुम्हाला बाईंग किंवा सेलिंग रिकमेंडेशन देणार नाही आहे. परंतु या ठिकाणी आपण जर ओव्हरऑल पाहिलं तर 21,700 हा इम्पॉर्टंट सपोर्ट आहे, त्याच्या खाली 20,500 हा एक इम्पॉर्टंट सपोर्ट एरिया आहे. आणि समजा या ठिकाणी तुम्हाला nifty कधी आला समजा तर या ठिकाणी तुम्हाला बाईंगची देखील अपॉर्च्युनिटी मिळू शकते. आणि या ठिकाणी मात्र खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला स्टॉक्समध्ये देखील चांगले चांगले सेटअप बनलेले दिसू शकतील. तर हा एक ओव्हरऑल मला nifty चा एक अंदाज आलेला आहे. आणि समजा काही कारणास्तव असं म्हणूयात की मार्केट डिस्काउंट्स एव्हरीथिंग, मार्केटने ऑलरेडी इलेक्शनचे रिझल्ट जर का गृहीत धरले तर असं जर का आपण म्हटलं तरी देखील या ठिकाणी ओव्हरऑल जो काही सिनारिओ जो आहे तो हा बुलिश सिनारिओ. त्यामुळे ज्या लोकांनी लॉंग टर्मच्या पर्स्पेक्टिव्हने बाईंग केलेलं आहे किंवा पोर्टफोलिओ बनवलेले आहेत तर त्यांनी त्यांचे पोर्टफोलिओ हे होल्ड ठेवावे. ज्यावेळेस मार्केट खाली येईल त्यावेळेस या ठिकाणी चांगल्या चांगल्या स्टॉक्समध्ये, फंडामेंटल स्टॉक्समध्ये ॲव्हरेज आउट करण्याचा देखील विचार करू शकतात. तर हा एक ओव्हरऑल मला सिनारिओ वाटतो आहे nifty च्या दृष्टिकोनातून. याची जी अप्पर रेंज आहे ही 23,100 सध्या माझ्या लक्षात आलेली आहे. 23,000 23,100च्या दरम्यान या ठिकाणी nifty कुठेतरी हा टॉप आउट करण्याचा प्रयत्न करू शकतो. ओव्हरऑल मे महिन्याच्या दृष्टिकोनातून आपण या लेवल सध्या डिस्कस करतोय. आणि समजा काही फार जर कुठली पॉझिटिव्ह न्यूज जरी आली, काही जरी झालं तरी 23,800 पर्यंत देखील ही रेंज वरच्या साईडला एक्सटेंड देखील होऊ शकते. म्हणजे या चॅनलला वरच्या साईडला देखील एक ब्रेकआउट येण्याची प्रोबॅबिलिटी आहे. तर असा हा ओव्हरऑल nifty चा सिनारिओ आहे. तर आशा करतो ही जी काही माहिती तुम्हाला दिली असेल, हे जे काही सपोर्ट आणि रेझिस्टन्स एरिया मी तुमच्यासोबत डिस्कस केला ते तुम्हाला मार्गदर्शक ठरतील पुढच्या महिन्याकरता. आणि जर का तुम्हाला हे अशा पद्धतीचं अनालिसिस अशाच पद्धतीने वारंवार हवं असेल तर कृपया या व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये आपली प्रतिक्रिया द्यायला विसरू नका आणि या चॅनलला सबस्क्राईब आणि या व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.